ज्या नेतृत्वाला आपण सर्वांनी साडेतीनशे वर्षापूर्वी पासून पाहिलं आणि आपल्या सर्वांच्या मध्ये ज्यांनी ज्योत निर्माण केली असे छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊ मासाहेब, शहाजीराजे आणि ह्या यांच्या यांनी ह्या स्वातंत्र्य युद्धाच्या पिकवलेल्या ज्योतीमध्ये असंख्य योद्ध्यांनी त्यांच्या प्रेरणेने आपल्या जीवाचं सगळं योगदान दिलं, मोलाचं दिलं, रयतेने साथ दिली. आणि अशा स्वातंत्र्य सैनिकांपैकी इथं आज आपल्या जाधवराव घराण्यातले पतंगरावजी जाधवराव आणि या घराण्यानी इतके योगदान दिलं या स्वराज्यासाठी. बहुतेक फार कमी घराणी अशी आहेत की एवढी परंपरा जिथं शहाजीराजांनी सुरुवात केल्यापासून शेवटच्या माणसापर्यंत योगदान द्यायची वेळ आहे, अशी काही ठराविक घराणी आहेत, त्यापैकी हे एक घराणं आहे. आणि अशा ह्या माणसाला सगळेजण आपण अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. कसं ही परंपरा आहे आणि रोज हा लढा आहे, रोज लढावाच लागतो. या लोकांनी त्यावेळची गुलामगिरी, त्यावेळची वेळ ही आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानी सिद्ध करून ती वेळ आपल्याला आज ह्या स्वराज्यापर्यंत, स्वातंत्र्यापर्यंत टिकवलेलं आहे. आणि आज आपली जबाबदारी आहे ह्या स्वराज्यामध्ये जिथं कुठं चुकीची गोष्ट घडतीये, होतीये, तिच्या विरुद्ध आवाज उठवायचं स्वातंत्र्य त्या माणसांनी इतक्या सातशे वर्षाच्या, आठशे वर्षाच्या गुलामगिरी नंतर सुद्धा जिवंत ठेवलं होतं. तर आज आपण ज्या स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतोय आणि पहिल्या शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेकाचं हे स्मरण करतोय, तर त्यावेळेस आपल्याला ही पण जबाबदारी की मिळवलेलं स्वातंत्र्य, मिळवलेली लोकशाही चांगल्या पद्धतीने जगली पाहिजे. त्याकरता कुठंतरी ह्या स्वराज्य वीरांचं सुद्धा योग्य स्मारक, तर ठीक आहे बाबा तुम्ही बाकी नाही, पण ह्या जुन्या गोष्टी आहेत त्याचं पण जतन कुठेतरी करण्यासाठी आपण त्या घरातली लोकं आणि बाकीचे जण त्यांचं जर स्मरण अशा पद्धतीने करत राहिलो तर ती त्या लोकांना त्यांच्या कार्याला खरी श्रद्धांजली मिळेल. अशा या महान माणसाला मी श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.